आज आपल्या दरवर्षीप्रमाणे आपण झाडांना काय बांधणार आहोत? राख्या बांधणार आहोत. गेल्या 7 वर्षापासून आम्ही राखी पौर्णिमेच्या सणाबरोबरच आमच्या या शाळेमधील झाडांना सुद्धा राखी बांधून आमची राखी पौर्णिमा हा सण आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आता पाहूयात, पहा, आमचे विद्यार्थिनी या ठिकाणी छान असं ताट घेऊन आमच्या वडदादाला राखी बांधणार आहेत आणि त्यासाठी मला सुचलेलं हे एक माझ्या एक वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण या आशयाचं एक स्वतःचं स्वलिखित गीत आमच्या विद्यार्थ्यांसोबत आम्ही सादर करणार आहोत. आपण सगळ्यांनी म्हणणार आहात? आज आहे राखी पौर्णिमा.
आज आहे राखी पौर्णिमा.
सण साजरा करूया.
सण साजरा करूया.
आपल्या वृक्ष बंधूंना.
आपल्या वृक्ष बंधूंना.
राखी आपण बांधूया.
राखी आपण बांधूया.
मोठा बंधू वड दादा.
मोठा बंधू वड दादा.
गार गार सावली आपणास देतो.
गार गार सावली आपणास देतो.
पहिली राखी वड दादाला बांधा, ज्याला वडाला बांधायची, फक्त पाच जणींनी. पहिली राखी वड दादाला.
पहिली राखी आपण सारे बांधूया. गोड जांभळे खायला देतो.
गोड जांभळे खायला देतो.
गोड जांभळे खायला देतो.
वृक्ष बंधू जांभूळ दादा. वृक्ष बंधू जांभूळ दादा.
वृक्ष बंधू जांभूळ दादा.
दुसरी राखी जांभूळ दादाला.
दुसरी राखी जांभूळ दादाला.
दुसरी राखी जांभूळ दादाला.
दुसरी राखी जांभूळ दादाला.
आपण सारे बांधूया.
आपण सारे बांधूया.
आपल्या वृक्ष बंधूंना.
आपल्या वृक्ष बंधूंना.
राखी आपण बांधूया.
राखी आपण बांधूया.
तिसरा बंधू, मोठा आवाज पाहिजे. तिसरा बंधू करंजा वृक्ष.
तिसरा बंधू करंजा वृक्ष.
शोभा मैदानाची वाढवतो.
शोभा मैदानाची वाढवतो.
शोभा मैदानाची वाढवतो.
शोभा मैदानाची वाढवतो.
राखी त्याला आपण बांधू.
राखी त्याला आपण बांधू.
ऋणात आपण सदैव राहू.
ऋणात आपण सदैव.
अशोक दादा चौथा बंधू.
अशोक दादा चौथा बंधू.
आहे आमच्या सर्वांचा.
आहे आमच्या सर्वांचा.
चौथ्या राखीचा मान देण्या.
चौथ्या राखीचा मान देण्या.
चौथ्या राखीचा मान देण्या.
चौथ्या राखीचा मान देण्या.
राखी आपण बांधूया.
राखी आपण बांधूया.
राखी आपण बांधूया.
राखी आपण बांधूया.
बदाम दादा बदाम देतो. आणि खेळायलाही आधार देतो. खेळायलाही आधार देतो. उड्या मारा. पाचवी राखी त्याला बांधू. हाताला राखी त्याला बांधू. गाणे त्याचेच गाऊया. Vruksharopan वृक्ष संवर्धन. म्हणा मोठ्यानं. vruksharopan वृक्ष संवर्धन. काळाची गरज ओळखूया. झाडे लावू झाडे जगवू. झाडे लावू झाडे जगवू. मंत्र आपण जपूया. मंत्र आपण जपूया. आज आहे राखी पौर्णिमा. गाणे वृक्षांचे गाऊया. आपल्या वृक्ष बंधूंना राखी आपण बांधूया. राखी आपण बांधूया. राखी आपण बांधूया. छान. सगळ्या झाडांना राख्या बांधून झाल्यात. छान. पहा, काय संदेश मिळाला रे तुम्हाला या गाण्यामधून? कुणी सांगायचं? काय शिकायला मिळालं तुम्हाला? काय कळालं गाण्यामधून? दरवर्षी आपण राखी पौर्णिमा साजरी करतो? झाडांना राख्या बांधल्या तुमच्यासोबतच. तुम्हाला काय कळालं गाण्यामध्ये होतं मग?
आपण आपल्या भावासोबत झाडांना सुद्धा राखी बांधल्या पाहिजे.
का बरं झाडांना राख्या बांधल्या पाहिजेत?
कारण आपले वृक्ष बंधू आहेत.
बर, वृक्ष बंधू का आहेत?
कारण ते आपल्याला सावली.
बरोबर.
ऑक्सिजन.
बरोबर आहे. फळं, फुलं, सावली देतात, ऑक्सिजन देतात. बरोबर आहे. छान. म्हणून आपण त्यांना, मग आपण भावाला राखी बांधतो. का बरं राखी बांधतो सांगा? तो आपलं काय करावं? त्यानं रक्षण करावं, आपल्याला मदत करावी, आपल्या संकटामध्ये आपल्याला साथ द्यावी. मग तसेच हे आपल्याला साथ देतात की नाहीत देत झाडं?
देतात.
म्हणून आपण त्या झाडांना आज काय बांधलीये? राखी बांधलीये. छान, खूप छान.